पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
दारू पिण्यासाठी पैसे दिले नाही या कारणावरून विवाहित तरुणाची कुऱ्हाडीने घाव घालून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. ही घटना सोलापूर शहरातील विजापूर नाका झोपडपट्टी क्रमांक एक येथे घडली आहे. या प्रकरणी विजापूर नाक्याच्या पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून घटनेनंतर संशयित आरोपी पसार झाले आहेत. यतिराज दयानंद शंके, वयवर्ष छत्तीस, राहणार एकशे अकरा गरिबी हटाव झोपडपट्टी क्रमांक एक, संघर्ष तरुण मंडळाजवळ असं मयत झालेल्या तरुणाचं नाव आहे. आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांची अशी निर्घृण हत्या झाल्यानं हळहळ व्यक्त केली जाते. डॉक्टर प्रकाश आंबेडकर हे सोलापूर लोकसभा विधानसभा मतदारसंघातून खासदारकीच्या निवडणुकीसाठी उभे होते. त्यावेळी यतिराज शंके यांनी चोवीस तास रिक्षा रिक्षा प्रचारासाठी दिली होती. यतिराज शंकेंची हत्या केल्याप्रकरणी आकाश तुळजाराम बलरामवाले आणि नवल खरे दोघेही राहणार गरिबी हटाव झोपडपट्टी झोपडपट्टी क्रमांक एक संघर्ष तरुण मंडळाजवळ या दोघांविरुद्ध विजापूर नाका पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला आहे. शंके हा शुक्रवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास घराजवळील संघर्ष तरुण मंडळाजवळ थांबला होता. त्यावेळी आकाश बलरामवाले आणि नवल खरे हे दोघे तिथे येऊन त्यांनी त्यांच्याकडे ता दारू पिण्यासाठी पैसे मागितले. त्यांनी पैसे नाही म्हणताच दोघांनी त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. यतिराज हा मारहाण करताना जोरदार प्रतिकार करत होता. त्यावेळी आकाश बलरामवाले हा पळत जाऊन घरात कुऱ्हाड घेऊन आला आणि पाठीमागून यतिराज यतिराजच्या मानेवर वार केला. त्याचा आवाज ऐकून यतिराजची पत्नी प्रतिभा शंके या घटनास्थळी आल्या. त्यावेळी दोघांनी यतिराजच्या पत्नीस धक्काबुक्की केली. यामध्ये त्या किरकोळ जखमी झाल्या आहेत. दोघांनाही शासकीय रुग्णालयात दाखल केले असता त्यापैकी यतिराज शंकेंचा उपचारादरम्यान पहाटेच्या सुमारास मृत्यू झाला. या घटनेची फिर्याद मैताची पत्नी प्रतिभा यतिराज शंके, वयवर्ष पस्तीस, राहणार गरिबी हटाव झोपडपट्टी क्रमांक एक यांनी काल शनिवारी सकाळी पोलिसात दाखल केले. याप्रमाणे विजापूर नाका पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून दोघे आरोपी घटनेनंतर पसार झाल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.